जिल्हा कार्याध्यक्ष आहेत हे श्री व्यंकट भोसले हे सुद्धा जिल्हा कार्याध्यक्ष आहेत हे गालफडे साहेब आहेत हे जिल्हा उपाध्यक्ष छत्रपती संभाजीनगर आम्ही काल एक महिलेची चे आमच्याकडे तक्रार आली होती की एक बुवा आहे तो काहीतरी अघोरी प्रकार करत आहे त्यासाठी म्हणून आम्ही त्या ठिकाणी जायचं ठरवलं आणि तिथे गेल्यावर आम्हाला जे अघोरी प्रकार दिसले त्याबाबत आम्ही बोलण्यासाठी तो उभा आहे सगळ्यात महत्वाचं अंधश्रद्धा निर्माणबाबत लोकांचा वेगवेगळे गैरसमज आहेत मी पहिले आमची भूमिका मांडू इच्छितो अंधश्रद्धा निर्मूलन समिती जी आहे याची आमचे चार सूत्र आहेत चार गोष्टी आहेत की ते आम्ही पाळतो पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला ज्या वैज्ञानिक दृष्टिकोन आहे त्याचा अंगीकार करणे वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रसार करणे प्रचार करणे दुसरी गोष्ट म्हणजे ससंत आणि समाजसाधारण जे लोक आहेत या लोकांचा वारसा सगळ्यांना समजून सांगणे तिसरी गोष्ट आहे की सगळ्यात महत्वाची म्हणजे भारतीय संविधानामध्ये बावन अ कलमानुसार जे वैज्ञानिक दृष्टिकोन आहे तो सगळ्यांना समजून सांगायचा आहे आम्हाला आणि आज ज्या प्रकरणासाठी आम्ही आलो हो, आहोत त्या प्रकरणामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की जे आर्थिक शोषण करणाऱ्या शारीरिक शोषण करणाऱ्या ज्या घटना असतात त्या घटनांच्या अशा अंधश्रद्धांना विरोध करायचा आम्हाला आम्ही त्या ठिकाणी गेलो आम्ही जे, जे काय गोष्टी बघितल्या स्टिंग ऑपरेशन केलं आम्ही आणि त्या स्टिंग ऑपरेशन करत असताना काय काय घडलं किंवा त्या बाबाने काय काय केलं याबाबत आमचे व्यंकट भोसले बाबीमध्ये त्यांनी सभा घेत असताना त्यांनी ह्या महाराजाविषयी बरेचसे आरोप केले होते आणि ठराव घेतला ग्रामपंचायतचा त्यांनी आणि पोलीस स्टेशनला पण तक्रार दिली पण कुणी तक्रार घेतली नाही शेवटी आम्हाला वाटलं की बा दखल घ्यावा आम्ही आमचा ग्रुप सगळा आम्ही त्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी बाबा ते बिरुबा मंदिर शिऊर तालुका वैजापूर या ठिकाणी बिरुबाचं एक मंदिर आहे त्या मंदिरामध्ये ते बाबा बुक्का झाडपाला त्यांचे ला काठी आणि अशा पद्धतीने त्यांचे ते अवजार होते काही गंडे दोरे होते ह्याच्याद्वारे ते उपचार करत होते काही बऱ्याच प्रमाणात महिला पण होत्या आणि काही तरुण मुलं पण होती एक मिलिटरीचा मुलगा पण तिथे आला होता आणि जे शारीरिक व्याधी आहेत त्या महिला त्या ठिकाणी घेऊन सांगत होत्या आणि प्रत्येकाला त्यांनी ते बुक्का देत होते आणि काठीनं मारत होते आणि या ठिकाणी झाडपाला आहे तो झाडपाला त्यांनी खायला द्यायचा एक त्याच्यातली एक म्हातारी बाई होती तिला पण काहीतरी शारीरिक त्रास होता ती म्हणे मागच्या वेळेस आली होती तर त्या या झाडपाल्यानं मला उलट्या झालेल्या आहेत तरी सुद्धा तो त्या आग्रह करत होता की हे झाडपाला खा तुम्हाला बरं वाटत त्याच्यानंतर मग तो मिल्टीचा एक मुलगा होता त्याला भूत लागलं भूत लागलं तर मग त्यांनी काय केलं के की मग काठीनं मारलं बुक्का टाकला मग त्याच्यानंतर मग त्याला निघून जा निघून जा असं त्याला इशारे देत होता नंतर कपडे काढून सुद्धा माझ्या अंगावर हळद टाकून मला त्यांनी काठीनं मारण्यात मारलं आणि विचारलं आता कमी झालं का काही वेदना कमी झाल्या का मी सांगितलं बिलकुल इथं दुखतं ठीक आहे म्हणे आणखी परत त्यांनी काठीनं मारलं आणि त्यांनी सांगितलं की आणखी तुम चार छट्या कराव्या लागतील चार नंतर अच्छा संजय रंगनाथ पगार आहे तो काही भंडारा वगैरे टाकून जादूटोनाचे प्रकार करत आहे त्याची पुष्टी केल्या असता आम्ही शिवूर पोलीस स्टेशन मध्ये सीआर नंबर दोनशे अठ्ठावन्न ऑब्लिक पंचवीस मध्ये टोना विरोधी कायदा कलम तीन ऑब्लिक दोन अन्वय गुन्हा दाखल केलेला आहे त्याला जादू टोना कायद्यान्वय नाही आहे परंतु त्याला चारशे अठ्ठ्याण्णव म्हणजे हुंडाबळीच्या कायद्यान्वय दोन हजार सतरा साली गुन्हा दाखल आहे